YASHRAJ COCHING CLASSESच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी अशी वेगवेगळी उदाहरणे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये येत असतात. आता हे जे उदाहरण आलेलं आहे, हे उदाहरण मी वाचतोय अगोदर. एक काम 15 मुली किंवा 5 स्त्रिया 20 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 8 स्त्रिया आणि 6 मुली किती दिवसात पूर्ण करतील, असं उदाहरण आहे. मग आता हे जर उदाहरण आपल्याला सोडवायचं असेल तर हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर काय काय येणं अपेक्षित आहे. मग अगोदर काय यायला पाहिजे हे उदाहरण येण्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुणोत्तर प्रमाण. गुणोत्तर प्रमाण, हे गुणोत्तर प्रमाण जर आपल्याला येत असेल तर त्याप्रमाणे याचं गुणोत्तर काढून नंतरच्या बेरजेमध्ये ते ॲड करावं लागतं. ते कसं करायचं मी सांगतोच तुम्हाला. पण गुणोत्तर प्रमाणामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. चलन, दुसरं गुणोत्तर प्रमाणासोबतच चलन पण येणं आवश्यक आहे. चलनामध्ये कोण असतात? एक समचलन आणि व्यस्त. आता समचलनामध्ये भागाकार स्थिर राहतो, तर व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर राहत असतो. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. का? कारण हे उदाहरण जर आपल्याला समचलनाचं आहे का व्यस्त चलनाचं आहे हे जर समजलं तर आपण पुढच्या स्टेप, पुढच्या पायऱ्या करत असतो. आता हे उदाहरण समचलनाचं आहे का व्यस्त चलनाचं आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे ते व्यस्त चलनाचं आहे. का व्यस्त चलनाचं? तर व्यस्त चलन असं सांगतं आपल्याला की एखादी बाब जर वाढत असेल आणि त्या संबंधीची दुसरी बाब कमी होत असेल तर अशा वेळेस ते व्यस्त चलन असतं. म्हणजे इथं एखाद्या कामावर तर मजुरांची संख्या जर वाढवली तर कामाचे दिवस कमी होतात आणि मजुरांची संख्या जर कमी केली तर कामाचे दिवस वाढतात. अर्थातच हे व्यस्त चलन आहे आणि व्यस्त चलन असल्यामुळं गुणोत्तर म्हणजे गुणाकार स्थिर राहतो. व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर राहतो. मग आता गुणाकार स्थिर राहतो तर मग आपण चलन हे पूर्ण करण्यासाठी अगोदर गुणोत्तर काढून घ्यायचं. आता गुणोत्तर कोणाकोणाचं काढायचं बघा. गुणोत्तर पहिलं काय दिलेलं त्यांनी, एक काम 15 मुली किंवा 5 स्त्रिया, 5 स्त्रिया 15 मुली यांचं गुणोत्तर 5:15 आहे. त्याला संक्षिप्त रूप द्या, 5 1 5, 5 3 15. मग ह्यांचं गुणोत्तर येतं 1:3. हे कोणासोबत कोणाचं गुणोत्तर आहे? स्त्रियांसोबत मुलींचं गुणोत्तर, म्हणजे एक स्त्रीच्या बरोबर 3 मुली येतात. आता पहा, जर पहिल्या वाक्यामध्ये किंवा हा शब्द वापरलेला आहे आणि दुसऱ्या वाक्यात आणि हा शब्द वापरलेला आहे. जर 15 मुलींनीच हे काम केलं तर 20 दिवसात होतं, किंवा 5 स्त्रियांनीच हे काम केलं तरी ते 20 दिवसात होतं. तेच काम 8 स्त्रिया आणि 6 मुली, म्हणजे इथे दोघांची बेरीज होईल. मग आपल्याला गुणोत्तर काढून त्यांचं रूपांतर एक तर स्त्रियामध्ये करावं लागतं किंवा मुलीमध्ये करावं लागतं. आता इथे एक स्त्रीच्या बरोबर 3 मुली आहेत, एका स्त्रीच्या बरोबर 3 मुली आहेत. मग आपण समोर जाऊया. 8 स्त्रिया आणि 6 मुली. आपण अगोदर स्त्रियांचं मुलीमध्ये रूपांतर करू. हे 1:3 आहे, बरोबर आहे. 1:3 तर 8 किती? सरळ सरळ 8 1 8, 3 8 24. मग 8 स्त्रिया बरोबर 24 मुली. आणि नंतर मुली किती दिलेल्या आहेत? 6. त्या 6 मुली यामध्ये ॲड करा. 24 आणि 6 30. मुली किती झाल्या? 30. आता पहा वर काय सांगितलं त्यांनी, 15 मुली, म्हणजे 15 मुली एक काम 20 दिवसात करतात. आलो आपण गुणोत्तर चलनापाशी आलो. 15 मुली एक काम 20 दिवसात करतात, तेच काम 30 मुली किती दिवसात करतील? एक्स. म्हणून 15 गुणिले 20 छेदात 30, कारण इकडं हे 30 गुणाकारात असल्यामुळं बाजू बदलली ते इकडं भागाकारात गेले. एक्सची किंमत काढा. हे 0 घटलं, हे 0 घटलं, 3 1 3, 3 5 15 आणि 5 2 10. किती दिवसात पूर्ण होईल ते काम? 10 दिवसात. असंच जर आपण पुन्हा मुलींचं रूपांतर जर स्त्रियामध्ये केलं म्हणजे पहिल्या स्त्रिया किती होत्या? 5 स्त्रिया, आणि प्रमाण आलेलं आपलं 1:3, 1 स्त्री 3 मुली. नंतर मुली दिल्यात आपल्याला 6 मुली, मग 6 मुलीच्या स्त्रिया किती होतील? 2, कारण 3:2 प्रमाणे 2 स्त्रिया, 6 मुलीच्या 2 स्त्रिया. आता बघा, या 2 स्त्रिया 6 मुलीच्या झालेल्या, नंतर 8 स्त्रिया दिलेल्या आहेत, या एकूण स्त्रियांची संख्या होते 10. आता पहिल्या वाक्यात दिलेलं तुम्हाला 5 स्त्रिया एक काम 20 दिवसात करतात, तर तेच काम 10 स्त्रिया किती दिवसात करतील? इकडे हे 10 गुणाकारात आहेत, बाजू बदलली की भागाकारात 10, याला संक्षिप्त रूप 10 1 10, 10 2 20 आणि 5 2 10. कोणत्याही पद्धतीने गेलात किंवा कोणामध्येही रूपांतर केलं तर आपलं उत्तर बरोबर 10 येते. म्हणजे पहिल्यापासून जर आपण स्टेप बाय स्टेप पाहत गेलो ना तर हे गुणोत्तर प्रमाण, चलन या अशा उदाहरणासाठी आपल्याला येणं गरजेचं आहे. आता याचीच आपण दुसरी स्टेप बघूया. दुसरी पद्धत कशी आहे बघा. आता एक डब्बा करायचा, डब्बा म्हणजे बघा असा डब्बा करायचा तो, यात ते तिन्ही मांडून घ्यायचे. कोण तिन्ही? 15 मुली किंवा 5 स्त्रिया एक काम 20 दिवसात करतात, तेच काम 6 मुली 8 स्त्रिया किती दिवसात करतील? आता ही ट्रिक आहे बरं का, हिला काही म्हणजे तुम्हाला पाठीमागचं येणं न येणं याच्यावर काही डिपेंड नाही आहे, पण ही ट्रिक आहे. मग इथं काय करायचं, बरोबर या वरच्या ज्या तिन्ही संख्या आहेत त्या अंशात लिहायच्या गुणाकाराच्या रूपात, 15 गुणिले 5 गुणिले 20, आणि छेदात लिहित असताना या दोन्हींचा तिरपा गुणाकार आणि बेरजेच्या रूपात लिहायचा. 15 गुणिले 8, 15 गुणिले 8 अधिक 5 गुणिले 6, 5 गुणिले 6. मग आपलं बरोबर 10 उत्तर येतं का नाही? 20 पंचे 100, 100 गुणिले 15 1500, छेदात 120, 15 8 20 दरसे 130, बरोबर
काळा चिकट टेप.
150, 1500 छेदात 150, 0 कटलं 0 कटलं, 15 1 15, 15 10 150. म्हणजेच 6 मुली आणि 8 स्त्रिया ते काम 10 दिवसात पूर्ण करू शकतात. ही गणितीय ट्रिक आहे.